हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. शिक्षकाला संघर्ष त्याच्या रक्तातच आहे. गेले पंधरा पंधरा वीस वीस वर्ष आपण संघर्ष करतोय, शासनाशी भांडतोय. शासन जगून देत नाही आणि घरची मरून देत नाही, अशी अवस्था आहे. भाकरी सुद्धा आम्हाला अतिशय खाता येत नाही, इतकी वाईट अवस्था आहे. फक्त संघर्ष संघर्ष. आमच्या डोक्यात एक आहे बघा, आमचा देश टिकला पाहिजे. म्हणजे जगावं मायभूसाठी आम्हाला वेड लागले एक, मरावं मायभूसाठी आम्हाला वेड लागले एक, जिजावं मायभूसाठी आम्हाला वेड लागले एक. हे वेड लागून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना घडवतोय. म्हणजे आमच्या डोक्यात आहे फक्त आमचा देश घडला पाहिजे. त्याच्यासाठी दोन महत्वाचे व्यक्तिमत्व आहेत, एक शेतकरी आहे आणि दुसरा शिक्षक आहे. शेतकरी संपला की देश संपला आणि दुसरा आपला शिक्षक संपला तर अखंड देश आपला संपला. त्यामुळे शासनाला एक विनंती आहे, विनंती म्हणण्यापेक्षा आमचं आव्हान आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर शिक्षकांची ताकद काय असते आम्ही दाखवून देऊ. आणि हे त्यांनी अगदी शंभर टक्के आपल्या डोक्यात, मनात, चित्तात साठवून त्या पद्धतीने पुढची पावलं टाकावीत. शंभर टक्के लोकसभा लोकसभेला जो लागलेला निकाल आहे तो त्यांना नांदी आहे. पुढच्या काळामध्ये जर शिक्षकांच्या मान्य जर मान्य नाही झाल्या तर निकाल पलटेल, हे त्यांनी आत्ताच डोक्यात ठेवावं, हे आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे. एवढंच मी बोलतो या ठिकाणी. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो.